बघू शकता आज आहे एकोणीस तारीख आणि माझी स्माईल तर तुम्ही बघू शकता. आणि आज पाऊस पण पडत आहे खूप दिवसानंतर, सहा तारखेच्या नंतर हा आत्ता उगवलेला आहे. याचं कारण देखील तुम्हाला कळेल माझ्या व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत राहा आणि थांबा माझ्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला याचं कारण जे मागचं आहे ते तुम्हाला कळेलच. तर चला व्हिडिओला आपण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्राची मोहिते स्वाभिमानी समाधानी. तर येस, तर आज मी इतकी खुश का आहे आणि कशा संदर्भात आहे, तर मी सर्वात प्रथम तुम्हाला सांगते. म्हणजे व्हिडिओ लॉंगपर्यंत राहा, इतका काय मोठा होणार नाही आपला हा व्हिडिओ, पण माझी खुशी ही तुमच्या सो सोबत मला शेअर करूशी वाटते. आणि यूट्यूबच्या फॅमिलीमुळे सर्वात प्रथम मी सर्वांचे आभार मानते, कारण की हे सर्व श्रेय जाते ते तुम्हाला. तुमच्यामुळे आज मा माझी जी खुशी आहे द्विगुणित झालेली आहे आणि तुम्हा सर्वांच्या सपोर्टमुळे, तुमच्या प्रेमामुळे आज हा दिवस फायनली माझ्या आयुष्यामध्ये आलेला आहे. गेली तीन वर्ष मी यूट्यूबवरती काम करत आहे, बट अज्ञानी असताना म्हणजे थोडंही ज्ञान नव्हतं यूट्यूबमध्ये कसं काम करायचं, कशा पद्धतीने काम करायचं किंवा कशामुळे काय होईल याचं काही एक म्हणजे शून्य नॉलेज. <clears throat> आणि असं असताना मग काम करत असताना कळत गेलं की लाईव्ह घ्यावी लागते, लाईव्ह घ्यायची असते. आणि जास्त करून मी ना लाईव्हमधली जी पब्लिक होती माझी, जी माझे चांगले असे मित्र, भाऊ, बहिणी जेवढ्या होत्या माझ्या लाईव्हच्या माध्यमातून, आणि जेव्हापासून मी ह्या कनेक्टिव्हिटीमध्ये आले, म्हणजे लाईव्हच्या माध्यमातून मी जे इथे आले आहे यूट्यूबवरती, तेथून माझे जे मित्र बनले, मैत्रिणी बनल्या, बहिणी बनल्या ह्या माध्यमातून, तर सर्वात प्रथम सर्वांनाच इकडे हे करते, सर्वांचे आभार मानते. आणि आज फायनली म्हणाल तर आज तारीख आहे एकोणीस एकोणीस मे. आणि सर्वात प्रथम आणखीन एक मोठी गोष्ट म्हणजे एकोणीस तारखेलाच मी माझं चॅनल हे ओपन केलं होतं दोन हजार बावीसमध्ये. ठीक आहे, दोन हजार बावीसचं चॅनल आहे एकोणीसचं, आणि चालू केलं होतं. निर्वीचा फर्स्ट व्हिडिओ होता, तुम्ही चेक करू शकता. मी जर यातली एक माहिती माहिती जर खोटी सांगत असेल तर तुम्ही बघू शकता, चेक करू शकता. आजच्याच दिवशी मी माझं चॅनल हे मी मी मे महिन्यामध्ये गावी गेले होते. गावावरून आल्यानंतर मी चॅनल चा चालू केलं होतं. मी बाकीच्यांचं बघितलं की ते देखील व्हिडिओ टाकतात, तर मी पण टाकायला पाहिजे, तर तेव्हापासून मी चॅनल चालू केलं. आणि फायनली ज्याची सर्वजण वाट पाहत होतो, म्हणजे एखाद्या प्लॅटफॉर्मवरती आपण काम करत आहोत तर एक हे असते आपल्याला की बाबा ह्या कामामध्ये आपल्याला प्रमोशन कधी मिळेल, कशा प्रकारे मिळेल किंवा केव्हा मिळेल आणि मला त्यासाठी काय काय करावं लागेल. तर ह्या सर्व गोष्टींचा मी तंतोतंत म्हणजे जे ज्या ज्या गोष्टी मला कळाल्या माझ्या फ्रेंड्स सर्कलमध्ये, माझ्या ज्या लाईव्हच्या माध्यमातून जी माणसं मी जमवली आहेत आणि जी अजूनपर्यंत आहेत माझ्या बरोबरीला, त्या सर्वांनी मला गाईड केलं की असं नाही असं करत चला, तसं नाही तसं करत चला.
त्याचबरोबर निशाताई भेटली मला, प्रगतीताई भेटल्या मला, शिल्पाताई भेटली मला. म्हणजे अशी हा सर्कल असा वाढत वाढत गेला आणि लाईव्हच्या माध्यमातून हा इथपर्यंतचा सफर माझा पार पडलेला आहे, हा टप्पा. आणि फायनली माझं चॅनल जे आहे ते खूप खूप म्हणजे इतकी एक्साइटमेंट आहे ना, खूप इतका आनंद माहिती आहे ना, मी म्हणतात ना शेअर कसं करू आणि कसं एक्सप्रेस करू मी स्वतःला. तर सर्वात प्रथम मी माझ्या फॅमिलीबरोबर म्हणजे तुम्हा यूट्यूबच्या फॅमिलीबरोबर मी हा शेअर करते. आणि मेल जसा माझ्या मेल जसा माझ्या मोबाईलमध्ये आला की बाबा you have a YouTube partner प्रोग्राममध्ये, इतकी खुश झाली, इतकी खुश झाली, ते सगळ्या क्रायटेरिया झाला. आणि सर्वात प्रथम म्हणजे मला जो एसचं डॉलरचं जे सिम्बॉल आहे ना, त्यासाठी माझी उत्सुकता जास्त होती की ती माझ्या चॅनलवरती माझ्या ह्याच्यावरती कधी तो लोगो येईल त्या सिम्बॉलचा, डॉलरचा. सो फायनली आज तो आलेला आहे. तर गाईज खरंच खूप खूप म्हणजे खूप आभार व्यक्त करते. आणि सर्वात प्रथम आणखी एक गोष्ट म्हणजे की मी अशी वर्बली सांगते तुम्हाला, याच्यामध्ये आणखीन माझ्या ज्या भाच्या आहेत, भूमी आहे, चिऊ आहे, प्रांजल आहे, स्नेहल आहे, ह्या व्हिडिओ पाहत राहायच्या की आत्या तू असं करत चल, आत्या तू तसं करत चल, तू असं केलंस तर असं होईल, आत्या तू हा व्हिडिओ असे बनवत चल, असे ब्लॉग बनवत चल, असे हे लाव, त्याला थंबनेल बनव. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ते मला गाईड करत राहायच्या. आणि खरंच त्या त्यांचं देखील खूप आभार मानते मी. म्हणतात ना ह्या सगळ्या गोष्टी करत असताना सगळं पेड ऑफ हे त्यांच्यासाठी आहे, त्यांच्यामुळे झालं आहे. आणि सर्वांचे, माझ्या फॅमिली मेंबर्सचे, माझ्या मिस्टरांचे, सर्वांचे ज्यांनी माझ्यासाठी सगळ्या गोष्टींसाठी माझा सपोर्ट म्हणजे पाठीशी ठेवला की नाही होऊ शकतं. आणि ह्या सगळ्यांकडे बघून माझी हिंमत ही द्विगुणित झालेली आहे. आणि खूप एक्साइटमेंट होती आजच्या दिवसाची. मला खूप भीती वाटत होती की म्हटलं एकोणीस तारखे आणि एकोणीस तारखेला फक्त चौदा तारखेला मला माझा तो क्रायटेरिया कंप्लीट झाला. ठीक आहे, चौदाला कंप्लीट झाला, पंधराला मला मेल आला की अशाला असं झालंय, तुम्ही ते हे करू करा म्हणून. म्हणजे पाच दिवसांचाच फक्त फरक होता, नाही तर हेही वर्ष माझ्या हातातून निघून गेलं असतं असंच, आणि पुन्हा जोमाने मला काम करावं लागलं असतं. पण मग तेवढा उत्साह राहिला नसता मला माझ्या कामामध्ये आणि काम करता आलं नसतं. बट फायनली म्हणतात ना, आपण ज्यावेळेस दुसऱ्यांसाठी चांगलं करण्याचा प्रयत्न करतो, दुसऱ्यांचं भलं व्हावं ह्याचा विचार आपण नेहमी करत असतो ना, तर परमेश्वर आणि भगवंत कधीही तुम्हाला पाठी ठेवणार नाही. आणि युनिवर्स, सगळ्यात गोष्ट म्हणजे मी युनिवर्सवरती खूप भरोसा ठेवते, विश्वास ठेवते, बिलीव्ह ठेवते की खरंच तुम्ही ज्या गोष्टी तुमच्या माइंडसेटमध्ये ठरवता ना की मला हे करायचं आहे, माझ्याबरोबर असं झालं पाहिजे, आणि नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग तुम्ही नेहमी असायला पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी ना होत असतात आपल्याबरोबर, आपल्याला कधी विश्वास होणार नाही या सगळ्या गोष्टींचा, बट ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात आपल्याबरोबर आणि युनिवर्स हे आपल्यासाठी घडवून आणत असतं. फक्त तुमचा जो माइंड आहे ना, विचार करण्याची क्षमता जी आहे ती पॉझिटिव्हली असली पाहिजे.
आणि तुमचं सगळ्या गोष्टींमध्ये हे असलं पाहिजे आणि स्वतःवरती विश्वास असला पाहिजे. आणि ह्याच विश्वास घेऊन आणि हेच म्हणजे प्रयत्न तर करावेच लागलेत मला वर्षभरासाठी. बट ज्यांनी ज्यांनी मला खूप सहकार्य केलं, अशी माझी निशाताई, तिची आणि माझी ओळख अशीच रेअरली आता तीन चार महिन्यापूर्वीच झाली असेल. प्रगतीताईंची पण ओळख माझ्या लाईव्हच्या माध्यमातून झाली आणि ज्यांनी घडवून आणली ते म्हणजे आमचे कांबळे दादा, त्यांचं देखील मी खरंच खूप आभार मानते की त्यांच्यामुळे प्रगतीताई भेटल्या, प्रगतीताईंच्या नंतर निशाताई भेटली, निशाताईच्या नंतर माझी शिल्पाताई, अशा सगळ्यांचे आभार मानते मी इथेच. आणि हा जो व्हिडिओ आहे याचं समाप्ती मी इथेच करते. आणि वन्स अगेन खरंच खूप खूप आभारी आहे मी तुम्हा सर्वांची की फायनली माझं देखील स्वप्न पूर्ण झालेलं आहे यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवरती हा सायन्सचा डॉलर पाहण्यासाठी. Once again thank you so much. आणि व्हिडिओ मी इथेच थांबवते थांबते. Thank you so much. Bye bye.